नमस्कार, माझे नाव भक्ती दीनानाथ मस्के. मी तुमच्या पुढे एक पाठ सादर करीत आहे. पाठाचे नाव सूर्य, चंद्र व पृथ्वी. प्रस्तावना. आपण पाठात चंद्राच्या गती, चंद्राच्या कला, ग्रहणे, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, त्यांची वैशिष्ट्ये आणि पिधान व अधिक्रमण इत्यादींचा अभ्यास करणार आहोत. चंद्राच्या गती. पृथ्वीप्रमाणेच चंद्राला देखील अक्षीय व कक्षीय गती आहे. चंद्र हा स्वतःभोवती फिरताना पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो. जेव्हा तो पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ असतो त्या स्थितीस चंद्राची उपभूस्थिती म्हणतात. या उलट तो जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो त्या स्थितीस चंद्राची अपभूस्थिती म्हणतात. ग्रहणे. पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशचा कोन करते. सूर्यग्रहण. सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. चंद्रग्रहण. पृथ्वी चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावरून जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते. पिधान ही एक अवकाशीय घटना आहे. चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा ग्रहासमोरून जातो. अधिक्रमण. पृथ्वी व सूर्य यांच्या रेषेत बुध किंवा शुक्र यापैकी एखादा अंतर्ग्रह आला तर अधिक्रमण होते. धन्यवाद.